परवा चौदा ऑक्टोबर रोजी बीड इथं हिंदू जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चातून सांगण्यात आलं की हिंदू धर्म कसा धोक्यात आहे, हिंदू धर्म कैसा खतरे में है. अर्थात असे मोर्चे भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात आणि राज्यात सत्तेत आल्यानंतर वेळोवेळी निघू लागलेले आहेत. तिकडं निलेश राणे हेही अशा प्रकारचे मोर्चे काढत आहेत. अलीकडं गोपीचंद पडळकर असतील किंवा संग्राम जगताप असतील यांनीही वेळोवेळी असे मोर्चे काढलेले आहेत आणि त्या मोर्चामध्ये हीच मंडळी आपले वक्तव्यही करत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हिंदू धर्म सध्या खूप धोक्यात आलेला आहे आणि म्हणून हिंदू धर्माच्या ऐक्यासाठी असे मोर्चे काढण्यात येत आहेत. विशेष म्हणजे विरोधाभास हा आहे की देशात केंद्रस्थानी आणि राज्यात देखील हिंदुत्ववादी म्हणणारं किंवा भारतीय जनता पार्टीचे हे सरकार सध्या सत्तेत आहे, तरीही या आमदारांना अशा प्रकारचे मोर्चे काढावे लागत आहेत. याचा अर्थ नेमका काय घ्यायचा? सामाजिक ध्रुवीकरण, मुस्लिम समाजाला विरोध की खरोखर मुस्लिम समाजाकडून हिंदू धर्म धोक्यात आहे? नेमका काय अर्थ घ्यायचा हे इथं स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे. कारण सध्या समाजामध्ये खरं तर जातीय आणि त्यानंतर हा धार्मिक द्वेष तिरस्कार निर्माण करणं नैसर्गिकरित्या चालणाऱ्या समाजाला कधीही परवडणारं नाही. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij live. अलीकडच्या काळामध्ये बीड जिल्हा खरं तर अनेक लोकांचं एक वक्तव्य करण्याचं ठिकाण बनलेलं आहे. कारण इथं काही कारणानं मराठा आणि वंजारी समाजामध्ये काही कारणानं झालेला मतभेद आणखीन कसा वाढेल याच्यासाठी ही मंडळी सातत्यानं प्रयत्न करत आहेत आणि त्यांना बीड हे चांगलं ठिकाण वाटतं, म्हणून हे ठिकाण नेहमीच अशा वादग्रस्त गोष्टीसाठी या लोकांकडून हेरलं जात आहे. आणि त्याचाच एक भाग कदाचित मागच्या चौदा तारखेला बीड इथं हिंदू जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चातून अनेक गोष्टी या ठिकाणी वक्त्यांनी, हे व्यक् वक्ते कुठल्या एका जातीचे नव्हते, वेगवेगळे होते, वेगवेगळ्या जातीचे होते. कारण एरवी आम्ही अनेक वेळा जेव्हा जेव्हा असं काही हिंदुत्ववाद किंवा क कर्मकांड याचा विषय आला की आम्ही ब्राह्मण समाजाला टार्गेट करतो, पण माझं नम्रतेनं आणि अगदी अभ्यासपूर्ण मत असं आहे की याच्यात ब्राह्मण समाजाला कुणीही घेण्याची गरज नाही. ब्राह्मण समाजातील काही व्यक्ती जरूर असू शकतील, पण ब्राह्मण समाज कधीच नाही. मी याच्यासाठी म्हणतोय कारण आम्ही जेव्हा जेव्हा याचा अभ्यास केला तेव्हा याच्यात काही ठराविक लोक जे काहीतरी करू इच्छितात ते ब्राह्मण असू शकतात आणि बहुजनातील मराठा असतील किंवा इतर कुठल्याही जातीचे असू शकतात, ज्यांची मनं अगदी मनुवादी मतानं किंवा गोष्टीनं प्रेरित आहेत ते सगळे या ठिकाणी एकत्र येतात आणि मग त्यांची वक्तव्ये सुरू होतात. याही ठिकाणी अशी काही वक्तव्ये केली गेली, वक्तव्ये भरपूर केली गेली.
याच्यामध्ये खरं तर एक याच्यात जे मतं मांडणारे काही आमदार आहेत, अगदी गोपीचंद पडळकर यांच्यासारखी, एकीकडं ते जातीय प्लॅटफॉर्मवरही उभं असतात आणि दुसरीकडं धार्मिक प्लॅटफॉर्मवरही उभे असतात. नेमकं याला म्हणायचं काय? त्यांना जर हिंदू खरोखर एक पाहिजे असेल तर त्यांनी जातीय खरं तर, कारण हिंदू समाजामध्ये ज्या जाती आहेत आणि त्या जातीमध्ये सध्या वेगवेगळ्या कारणानं जे तेढ निर्माण झालेलं आहे ते कमी करण्यासाठी हे आमदार दिसले असते जर यांना खरं हिंदू प्रेम असतं तर. पण यांना हिंदू प्रेम वगैरे नाही, जिथं संधी मिळेल तिथं आपलं नेतृत्व आणि वादग्रस्त विधान करून मोठं होण्याची एक स्पर्धा लागलेली आहे. काही दहा पाच टाळकी पुढे बसलेले असतात, ही टोळकी बेरोजगार आहेत, यांना कुठले विचार नाही आहेत आणि हे हुर्रे म्हणले की यांना प्रोत्साहन चढतं आणि मग त्यांची वक्तव्य ऐकण्यासारखी असतात. मग ती कधी कधी जातीच्या विरोधात असतात तर कधी कधी धर्माच्याही विरोधात असतात. म्हणून यांना नेमकं आम्ही कुणाचं म्हणायचं हा सुद्धा समाजानं खरं तर ओळखणं खूप गरजेचं आहे. कारण कालच्या मोर्चामध्ये अनेक गोष्टी ज्या केल्या गेल्या, कालच्या या सभेमध्ये गोपीचंद पडळकर यांनी पहिला मुद्दा मांडताना बीड येथील जो तुरुंग अधिकारी आहे पेट्रस गायकवाड हे धर्मांतर करत असण्याचा आरोप केला. खूप गंभीर बाब आहे. खरोखरच ही बाब जर खरी असेल तर आजपर्यंत शासन काय करत होतं, शासनाची यंत्रणा काय करते हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. जर हे सत्य असेल तर एक तुरुंग अधिकारी, एक फक्त तुरुंग अधिकारी ज्याच्या हाताखाली काम करणारे सर्व कर्मचारी अधिकारी हे कदाचित मराठा असू शकतील किंवा ओबीसीमधील किंवा इतर आमच्या बाकी समाज बांधवापैकी असू शकतील, तर ते गप्प का होते मग? त्यांनी का हा विषय मांडला नाही? एकटा तुरुंग अधिकारीच कैद्यांना जवळ बोलून हे सगळं करत होतं का? हास्यास्पद आहे हा आरोप, हास्यास्पद वाटतो. म्हणून हे एक तर सत्य नसावं, कारण एक अधिकारी असं करू शकतो का? कारण संपूर्ण त्याच्या हाताखालची यंत्रणा काय झोपली होती का? ती तर हिंदू धर्माचीच होती ना. मग त्याने आजपर्यंत हा बाहेर गौप्यस्फोट का केला नाही? आणि एक अधिकारी एखाद्या कैद्याला जर हिंदू धर्म बदला बदलून कुठल्या तरी ख्रिश्चन किंवा इतर धर्मात नेण्याचा प्रयत्न करत असेल तर ही गोष्ट खरोखर खूप गंभीर आहे आणि म्हणून या गोष्टीची खरं तर चौकशी व्हायला पाहिजे. पण चौकशी न होताच केवळ आमदार गोपीचंद पडळकर यांनी खरं तर आदल्या दिवशीच त्यांनी म्हटलं होतं त्याची इथून हकालपट्टी करायची आहे. या मोर्चाचा उद्देश काय होता हे कळत नाही. या मोर्चाचा उद्देश हा होता का की यश किती मिळालं आम्हाला, एक अधिकारी बदलून गेला हे सांगितल्यानं हा मोर्चा खरोखर किती चांगला झाला असं म्हणण्यासाठी? दोन चार दिवसापूर्वीच एक त्या ठिकाणच्या देवदेवतांची काही विटंबना केल्याचंही वृत्त आलं होतं. हा मोर्चा किंवा हे ही सभा जी आहे घेण्याचा उद्देश त्या ठिकाणी खरोखर देवदेवतांची जर तिथली काही विटंबना झाली होती, कारण माझ्याही अकाउंटवर काही तिथल्या मुलांनी टाकलं होतं की असं झालंय, हे जर खरोखर झालं असेल तर याची चौकशी व्हायला पाहिजे होती. खरं तर याची चौकशी कुठंच झाली नाही, ही गंभीर बाब होती. मात्र ही का ना मोर्चात फारशी उचल उचलली गेली ना त्याची चौकशी केली गेली. मग ही जी कृती आहे ती नेमकी कोणी केली होती? का केवळ सभेला गर्दी जमवायची किंवा लोकांच्या भावना थोड्या भडकून सभेला लोकांना बोलवायचं या उद्देशानं काही ते झालं नाही, याची चौकशी व्हायला पाहिजे. कारण कुठंतरी C C T V footages असतील आसपास, ही घटना घडल्याच्या अगोदर कोण लोक कुठं गेले त्याची हे शोधलं पाहिजे. कारण जर ठीक आहे मुस्लिम धर्मियांकडून काही तोडफोड झाली समजा, ते मान्य करता येईल, धर्मविरोध आहे, पण आम्हीच जर काहीतरी खास उद्देशाने हे करत असू तर आमच्या इतके समाजद्रोही आणि धर्मद्रोही कोणीच नाहीत असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून यावर चौकशी व्हायला पाहिजे. केवळ मुस्लिमांचा द्वेष करून चालणार नाही. आम्ही पुन्हा एकदा सांगतोय, आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहोत, या देशामध्ये जेव्हा एकोणीसशे पाच पासष्टच्या अगदी भारत पाकिस्तान युद्धामध्ये अब्दुल हमीद सारख्या वीरपुत्रानं पाकिस्तानचे तीन रणगाडे उडवले होते. सगळ्याच गोष्टीवर धर्मावर चालत नाही आहेत. आज बी ठीक आहे, असतील बहुसंख्यानं काही मुस्लिम बांधव, कदाचित त्यांना असुरक्षितता वाटत असल्यामुळे काही ते बोलत असतील धर्माच्या विरोधात, परंतु आज बी मुस्लिम धर्मातसुद्धा खूप मोठे विचारवंत आहेत, चांगले लोक आहेत, ते सुद्धा कदाचित हिंदू धर्मांचा तिरस्कार अजिबात करणार नाहीत. परंतु एकाची गोष्ट ॲक्शन आणि रिॲक्शन या या देशामध्ये चालू लागलेत. जसं जातीत आहे तसंच इकडं धर्मात चालू आहे असं आपल्याला वाटतं, आणि जे धर्मात चालू आहे तेच जातीत दिसतंय. जातीच्या ठिकाणी आली हेच नेते असतात, भडकाऊ भाषणं देतात. तिथं जर पूर्ण काम नाही झालं तर ते इकडं काही देतात. आमदार गोपीचंद पडळकर यांनी तर म्हटलंय की आता मुलींना जिमला सुद्धा पाठवायचं नाही. किती भयांत आहे. म्हणजे तुमचा देश स्वतः हिंदू राष्ट्र म्हणण्याकडं जातोय आणि तिकडं मात्र मुलींना तुम्ही बंधनं घालताय. हे तालिबाननं सुद्धा केलं नाही, ते आम्ही करून करायला निघालोत. हे जर असं असेल तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. केवळ नेतृत्व तयार करण्यासाठी, लोकांच्या टाळ्या घेण्यासाठी आणि फक्त अशी स्फोटक विधानं करायची. खरं तर आम्ही एकमेकाचा सन्मान ठेवण्याची तर गोष्ट आता राहिलीच नाही. कुणी कुणालाही अरेतुरे आणि कुणालाही शिव्या घालतंय, हे चुकीचं आहे. ते कुणीही असो, मग तो कोणत्याही जातीचा असो आणि कोणत्याही धर्माचा असो, त्याचं असं करणं याचं आम्ही चूकच मानतोय. आणि म्हणून या गोष्टी आपण विचार केल्या पाहिजेत. या सभेमध्ये आणखी एक अध्यात्म क्षेत्रामध्ये वावरण्याचं सांगत असलेला एक व्यक्ती, संग्राम जगताप नावाचं जे महाराज ना स्वतःला म्हणून घेणारा व्यक्ती, त्यांनीही बरीचशी आग ओकली. चुकीचं आहे, कारण हिंदू धर्म एवढा कमजोर नाही आहे की तो कोणीतरी आलं लगेच तो संपून जाईल. ठीक आहे, या देशात त्यासाठी यंत्रणा काम करते की आपापला धर्म सुरक्षित ठेवण्यासाठी या ठिकाणचं संविधान सक्षम आहे. तुम्ही काही अशा गोष्टी सांगून केवळ एक समाजाचं ध्रुवीकरण करण्याची आवश्यकता नाही. यांनी तर काठ्या कुऱ्हाडी आपल्या गाड्यामध्ये ठेवा, अमुक करा, हे करा, अशा प्रकारचं विष ओकणं आता कुणालाही परवडणार नाही. ते ना मुस्लिमांना परवडणार आहे ना हिंदू समाजाला परवडणार आहे. कारण शेवटी निसर्ग हा सर्वोच्च आहे. जर असं असतं तर तुमचे रक्त वेगवेगळे असते, लक्षात ठेवा. जी गोष्ट आहे ठीक आहे, मनुष्य निर्मित काही भेदामुळं तुम्ही वागत असाल तर त्याच्या मर्यादा ठेवा. त्या जर अति कराल तर तुम्हाला निसर्ग कधीच सोडणार नाही. तुम्ही किती माणूस म्हणून चलाखी करा, पण निसर्गाचे आपले काही नियम आहेत, त्याची काही शक्ती आहे, त्यानं जर ती वापरली तर तुम्हाला पळती भुई थोडी होईल, हे बी विसरू नका. आमचं एवढंच म्हणणं आहे, बीड जिल्ह्यात येऊन कोणीही अशा प्रकारची आग ओकू नयेत, विष ओतू नये, मग ते धर्माचा असो किंवा जातीचा असो, आम्हाला हे परवडणार नाही. कारण आमचा जिल्हा आम्हाला पुन्हा एकदा पूर्वपदावर न्यायचा आहे. आमचा जिल्हा चांगलाच आहे, परंतु असे काही बाहेरचे लोक येऊन आणि स्थानिकही आमच्या काही मतभेदातील एकमेकांच्या गोष्टीमुळं कदाचित आम्हाला त्याची किंमत मोजावी लागते. आज आमचं सामाजिक वातावरण खूप गढूळ झालेलं आहे. अगदी जिल्ह्यातील शहरात जरी थोडंसं एकमेकाला नाईलाजानं एकमेकाला थोडंसं ॲडजस्ट करत असले तरी ग्रामीण भागातलं वातावरण आमचं खूप दूषित होत आहे आणि हे पूर्वपदावर आणण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतील. खरं तर मी विलास बडे यांच्यासारख्या महान पत्रकाराला, ज्येष्ठ पत्रकाराला धन्यवाद देतो, ज्यांनी निपक्ष आणि निर्भयपणे आपली भूमिका मांडलेली आहे. ते मग धर्माच्या बाबतीत हिंदू मुस्लिम असो किंवा जातीच्या बाबतीत मराठा वंजारी असोत किंवा इतर कुणी, त्यांनी ठामपणे भूमिका मांडून सत्य मांडण्याचा प्रयत्न विलास बडे यांच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांनी केलेला आहे. समाजाने त्यांची हाक ऐकणं गरजेचं आहे. जरी हाक ऐकूनही समाज बहिरा होत असेल तर उद्याचा सत्यानाश अटळ आहे, नक्कीच आहे. म्हणून आम्ही पुन्हा एकदा सांगतोय की काही गोष्टी स्वीकारताना आम्हाला चांगल्या त्या स्वीकाराव्या लागतील. अखेर मानवी जीवन हे निसर्ग नियमावर आधारित आहे, कुठल्याच कोणत्याच एका धर्माच्या आधारावर नाही आहे. हे याची जाणीव आम्ही करून घेतली पाहिजे. हे सगळं जे आहे थोतांड आपापलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तो संग्राम बापू अशा प्रकारच्या लोक जसजसे हुर्रे म्हणतील तसतसा तो चेतवला जात होता आणि तो आपली वक्तव्य करत होता. त्यानेही लक्षात घ्यावं, शेवटी समाज सर्वोच्च आहे. तुम्ही लोक काहीच नाहीत. क्षणभर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला टाळ्या वाजतायत, पण दुसऱ्याच क्षणी हाच समाज जेव्हा त्याला सत्य कळेल, कोण आपला वा वापर करतंय आणि कोण आपल्या चांगल्यासाठी काम करतंय हे समाजाला चांगलं कळतंय. म्हणून या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टीसाठी आम्ही थोडंसं सतर्क असलं पाहिजे, एवढंच आजच्या या माध्यमातून. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आपण नक्की हा आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा आणि यूट्यूब चॅनलवर B B C Kaij Live हे आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरून यापुढं शैक्षणिक काही बाबीसुद्धा मी आमच्या समाज बांधवासाठी, त्या मुलांसाठी ज्यांना ते आवश्यक आहे, नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.